तर बघा आपण लेसपासून डिझाईनची बाई बनवणार आहोत. बघा किती छान असं लुक येतं बघा या लेसच्या डिझाईनमुळे ब्लाऊजला. ह्या पद्धतीने बघा असे छोट्या छोट्या कळ्या तयार करत आहे बघा मी फुलासारख्या. खूप खूप कमी वेळेत बघा छान अशी बाहीला डिझाईन तयार होते आणि दिसायला सुंदर आकर्षित दिसते. तर परत एक मी याच्यावरती शिलाई देऊन घेते.
खूप छान अशी बाही आपली तयार झाली बघा.
छान पद्धतीने.
आता मी बाहीची गोलाई काढून घेते बघा. गळ्याला छान अशी लेस लावून घेते. ही अशी लेस आपण लावून घेऊया.
बघा माझी लेस लावून झाली. आता मी परत एक शिलाई मारून घेते लेसवरती. बघा आपला मटका गळा तयार आहे. आता आपण हे पार्ट जोडून घेऊ आणि छान असं ब्लाऊज आपलं रेडी करूया. बाही पण जोडून घेऊ. छान असे लटकन याला तयार करूत आपण. अशा पद्धतीने आपलं शोल्डर जोडून झालंय. आता जो शोल्डरला साईडचा कपडा आहे तो मी आता कट करून घेते आणि त्यानंतर बघा आता आपण व्यवस्थित बघूया खालचा वरचा भाग आपला जोडून ब्लाऊजचा, आणि जो भाग जास्त झालाय तो भाग मी कट करून घेते आणि छान पद्धतीने आपण आता बाही जोडून घेऊया. आता आपण बाही जोडून घेऊ. बाही जोडून झाली का आपण रेडी होतो. बघा जी बाहीची गोलाई काढली आपण ती आपल्याला समोरच्या साईडने घ्यायची.
दूध आहे का पाणी आहे? मस्त झालं ते मस्त काल. काय म्हणा गचा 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 बसतात बरा उशीर. या ते तसं काम काय झालं? चला मग आपण बोलते. मला नाही सोप्याचे लई घाण केली नाही, लय भारी होत्या मामा.
दोन दोन्ही साईडचा काढून टाक.
आता आपण ब्लाऊजची फिटिंग करू बघा.
हम्म.
दुसरी बाई सुद्धा आपली जोडून झाली आहे. आता आपण बघूया शोल्डर जोडून व्यवस्थित आहे का ते. आहे बराबर. बाही सुद्धा बघूया, बाही सुद्धा व्यवस्थित आहे. आता मी परत एक शिलाई याच्यावरती मारून घेते आणि फिटिंगची शिलाई मग मारूया नंतर.
आता हे नेटचं ब्लाऊज असल्यामुळे बघा याला आपण अंडरग्राऊंड फिटिंग करूया, कारण की हे ना टोचणार, कडक आहे ना त्याच्यामुळं. आतून आपली याची शिलाई आपण दाबून घेणार आहोत आतल्या साईडने, जेणेकरून ते वेअर केल्याच्या नंतर टोचणार नाही. बघा थोडंसं नेट आहे ना, हे कडक आहे. तर मापाचा ब्लाऊज नाही आपल्याला आता अंदाजे ब्लाऊज फिटिंग करायचे. तर आता मी ब्लाऊजची फिटिंग करून घेते बघा. इथं रब करायचे, स्टार्टिंगला रब करून घ्यायचे, शिलाई उसवली नाही पाहिजे. त्यानंतर बघा आपली जी फिटिंग आहे ती आपण करून घेऊया. खालच्या साईडने इथं कमरेला सुद्धा आपण रब करून घ्यायचे. परत आपण फिटिंगच्या शिलाया मारून घेऊ आता. हम्म.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे लाईव्हमध्ये.
श्री स्वामी समर्थ.